मी सौ भारती सुहास मोरे, पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमची श्री शिवाई महिला फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, त्याची मी चेअरमन आहे. आणि आम्ही उमेद अंतर्गत मी जवळजवळ 2018 पासून काम करते. 2018ला आम्ही गट रजिस्ट्रेशन केले आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की आपण महिलांसाठी काहीतरी मोठं काहीतरी केलं पाहिजे, नुसतंच गट गट करून. मग आम्ही हे सगळे गट एकत्र येऊन कंपनी स्थापन केली, श्री शिवाई मसाले. उमेद अंतर्गत नाहीये, पण उमेदच्या बाहेर आहे आमची कंपनी. त्यावेळेस उमेदमध्ये आलेलं नव्हतं आमचं ज्यावेळेस रजिस्ट्रेशन झालं त्यावेळेस. नंतर उमेदमध्ये कंपन्या आल्या. पण मग उमेदनीच खरं आम्हाला ताकद दिलेली आहे उभं राहायला आणि पुढे जाण्यासाठी. आणि कंपनी स्थापन झाल्यानंतर आम्ही स्मार्ट योजनेत गेलो. आमची 2021ला कंपनी रजिस्ट्रेशन झाली, 17 फेब्रुवारी 2021ला. आणि त्याच्यानंतर स्मार्ट प्रोजेक्टमध्ये गेलो आम्ही. त्यातून आम्हाला सरकारने 1 कोटी आणि 27 लाख रुपये अनुदान दिलं, 60%. आणि आम्ही स्वतः आमचे 84 लाख टाकले आणि त्यामध्ये आमचा 2 कोटी आणि 10 लाखाचा प्रोजेक्ट तयार झाला. म्हणजे चालू आहे आता बांधकाम आमचं, 9000 स्क्वेअर फूट बांधकाम चालू आहे. आणि त्यात आम्ही मशनरी, 1 कोटीच्या मशिनरी आणि 1 कोटीचं बांधकाम आहे. तर मशिनरी आम्ही अशी घेतली, म्हणजे आता त्याचं टेंडर झालंय आमचं पास. तर एका तासाला जवळजवळ 500 किलो मसाला काढते ती मशीन. अशी मशीन आम्ही घेतली आहे. तर आता आमचा जवळजवळ आम्ही 8 तास दिवसातून ती मशीन चालवणार आहे. तर आमचा 400 म्हणजे 4000 किलो मसाला किंवा मिरची बाहेर पडणार आहे. तर एवढी मोठी मार्केटिंग करायची आमच्या पुढे आव्हानच आहे. तर त्यासाठी तुम्ही जर आम्हाला मदत केली तर आम्हाला खूप, म्हणजे आम्ही तुमचे खूप आभारी राहू.
बरोबर, धन्यवाद. तुम्ही काय प्रॉडक्ट घेऊन आलेत?
आम्ही मसाले 33 प्रकारचे मसाले आहे आमचे.
बरं, ते तुम्ही घरीच बनवता का?
हो, घरगुती आमचं चुलीवर भाजणं आणि कांडपमध्ये दळणं. हा हा, सगळ्या महिलांकडून आम्ही करून घेतोय.
बरोबर, म्हणजे महिला मिळून तुम्ही हे उद्योग करताय.
तो ट्रेनिंग दिलंय महिलांना.
तुम्ही बरोबर.
हा, पिंपळगावलाच दिलंय, RCT मार्फत.
कुठं हे ट्रेनिंग कुठं दिलंय तुम्ही? पिंपळगावला.
महाराष्ट्र बँकेनं, महाबँक, ते स्पॉन्सर आहे त्याचे.
बरोबर.
तर RCT मार्फत मी 3-4 बॅच लावले होते 40-40 महिलांच्या आणि तेवढे त्यांना ट्रेनिंग दिलेली पिंपळगावला.
बरं बरोबर. बरोबर. तुम्ही हे जे प्रोडक्ट तयार करताय तर त्याच्यात तुम्हाला काय अडचणी आल्या?
अडचणी मार्केटिंग, फायनान्शियल, म्हणजे ह्या जास्त, सगळ्यात जास्त ह्या दोन अडचणी, मार्केटिंग आणि फायनान्शियल.
ओके. म्हणजे बनवून तर घेता पण विक्री करायला आम्हाला तेवढं हे भेटत नाही.
हा, विक्रीला थोडा त्रास होतो. हो.
बरोबर. तर आम्ही AVS technology मधून आलोय, तर आमच्याकडून तुम्हाला काय मदत हवी?
हा, तुमच्याकडनं आम्हाला मार्केटिंगसाठी मदत हवी आहे आणि आमचं पॅकेजिंग, लेबलिंग, ब्रँडिंग याची पण आम्हाला म्हणजे महिलांना ट्रेनिंग द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आम्हाला सर्टिफिकेशन, कुठले कुठले सर्टिफिकेट पाहिजे आम्हाला, म्हणजे देशाबाहेर माल पाठवायला, देशातल्या देशात पाठवायला, ते सर्टिफाय केलेलं, व्हॅलिडिटी किती आहे, हे कसं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुमचं मार्गदर्शन लागेल.
ओके. ठीक आहे. आमच्याकडून शक्य तेवढी मदत आम्ही नक्की तुमची करू.